तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील एसटीएम तरुण मंडळाच्या विठ्ठल माऊली देखावा व श्रीमूर्तीचे अनावरण समाजसेवक रत्नशास्त्री ए एच मोतीवाला यांच्या हस्ते थाटामाटात संपन्न. निपाणी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी विश्वासराव शिंदे यांच्या प्रेरणेतून संस्थापक अध्यक्ष कैलासवासी नितीन शिंदे यांनी स्थापन केलेल्या एस टी एम तरुण मंडळाच्या वतीने गेल्या सोळा वर्षांपासून श्री गणेश चतुर्थीनिमित्त विविध उपक्रम व नवनवीन देखावे सादर करण्यात येतात. यावर्षीही हीच परंपरा कायम ठेवत एस टी एम तरुण मंडळाने भव्य असा विठ्ठल माऊली देखावा उभारला आहे. त्यासोबतच आकर्षक अशी श्रींची मूर्ती उभारण्यात आली आहे. या देखाव्याचे व मूर्तीचे अनावरण निपाणी पंचक्रोशीतील समाजसेवक रत्नशास्त्री ए एच मोतीवाला यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. विविध सामाजिक प्रबोधनपर उपक्रम या काळात मंडळाकडून राबवण्यात येतात. भव्य सजीव देखावाच्या माध्यमातून परिवर्तनशील संदेश देऊन समाजामध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न एस टी एम कडून कायम होत असतो. हा सजीव देखावा बघण्यासाठी निपाणीतील नागरिक व लहान मुलांनी, शाळेचे विद्यार्थी यांनी गर्दी केली होती. आकर्षक मूर्तीचे अनावरण प्रसंगी डॉक्टर शीतल चौगुले, राहुल निंबाळकर, मंडळाचे अध्यक्ष विनायक जाधव, उपाध्यक्ष निखिल हरदी, सल्लागार सोमनाथ शिंदे, ओमकार शिंदे, वैभव नागराळे, कुणाल संकणवर, अक्षय जयकर, अथर्व पठाडे, तुषार शिंदे, शुभम पाटील यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.